ईडीचं समन्स आल्यानंतर आता अमोल कीर्तीकर not reachable झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोठी बातमी आपण पाहतोय, अमोल कीर्तीकर यांचे दोन्ही फोन बंद सध्या असल्याचं समोर येत आहे. खरं तर आजच अमोल कीर्तीकर यांची उत्तर पश्चिम मुंबईतून उमेदवारी त्यांना जाहीर झालेली होती आणि अमोल कीर्तीकर ठाकरेंच्या सेनेकडून उमेदवार सुद्धा होते. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय खरं तर उमेदवारी जाहीर झालेली आहे, मात्र ईडीचं समन्स सुद्धा मिळालेलं आहे. त्यानंतर अमोल कीर्तीकर सध्या not reachable झाल्याचं पाहायला मिळत आहे. काय नेमकी कारण आहेत?
गौरी, अमोल कीर्तीकर हे उत्तर पश्चिम मतदारसंघातले uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत. हे वर्सोवाच्या सभेत जाहीर केलेलं.
हो.
uddhav thackeray आज त्यांची एक अधिकृत यादी जाहीर केली, त्यात उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकर हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत असं जाहीर केलं.
हम्म.
मात्र नेमकं त्याच दिवशी अमोल कीर्तीकर यांना अकरा वाजता सकाळी ईडीनं चौकशीसाठी बोलवलेलं आहे.
हम्म.
खरं पाहता अमोल कीर्तीकर यांची यापूर्वी दोन वेळा चौकशी जी झाली ती ईओडब्ल्यू कडनं करण्यात आली, आर्थिक गुन्हे शाखेकडनं करण्यात आली. मात्र आता ईडीचं पहिलं समन्स अमोल कीर्तीकरांना आलेलं आहे. अमोल कीर्तीकर यांच्याशी या बाबतीत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ते बंद आहेत.
हम्म, हम्म.
अमोल कीर्तीकर not reachable आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ते घरी सुद्धा नाही आहेत. त्यामुळे अकरा वाजता ईडीच्या कार्यालयात अमोल कीर्तीकर दाखल होतात का हे पूर्ण
हम्म. हो. बरोबर.
राजकीय वर्तुळामध्ये याच्याविषयी चर्चा सुरू आहे.
हम्म, हम्म. हम्म.
कारण अगदी निवडणुकीच्या तोंडावर आणि निवडणुकीची उमेदवारी ज्या दिवशी जाहीर होते त्याच दिवशी अमोल कीर्तीकर यांना चौकशीसाठी ईडी बोलवते.
हो, हो. हम्म.
याच्यामधून येणाऱ्या निवडणुकांच्या आधी अमोल कीर्तीकर यांच्यावर.
नक्कीच पंकज, खरं तर या सर्व घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.